Degloor times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर सांस्कृतिक डिजिटल इंग्लिश स्कूल, देगलूर येथे आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम सोहळा 2025 मध्ये महापुरुषांच्या विचारांचे आणि यशोगाथांचे स्फूर्तिप्रद दर्शन घडले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमापूजनाने झाली. विद्यार्थ्यांनी नृत्य आणि महापुरुषांच्या विचारांवर आधारित सादरीकरणे सादर केली. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विद्यार्थ्यांनी महापुरुषांच्या विचारांवर चालण्याचा निर्धार व्यक्त केला.
सिखाने के लिए धन्यवाद. मुझे बड़े सपने देखने और आकाश को चूमने का साहस देने के लिए धन्यवाद. मेरा मित्र, गुरु और प्रकाश बनने के लिए धन्यवाद. मैं भाग्यशाली था कि मुझे आप जैसा गुरु मिला.
For our Bodke sir and Bodke madam. I request all the parents to have a big round of applause.
मित्रांनो, या दोघांमुळे आज हा कार्यक्रम, या मुलांना हा मंच आणि सोबतच जून पासून ते मला जर वाटत असेल तरच तुम्ही टाळ्या वाजवा, अन्यथा वाजवू नका. वाजवतच आहात तर आवाज आला पाहिजे मित्रांनो, टाळ्या वाजत राहायला पाहिजे. स्वतःच्या मुलापेक्षा ही शाळेतल्या प्रत्येक मुलांची काळजी घेणे आणि ते प्रगतिशील होत आहे की नाही याच्याकडे लक्ष देणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत अतोनात प्रयत्न.
और स्वराज की छाती पे छुरा भोंका. गणोजी और कान्होजी, कभी शेर के छावा को कुत्तों के पिल्लों से डर के भागते हुए देखा है? हमारा जंगल में दहाड़ने का मन कर रहा है.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
परदेसिया, ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. परदेसिया, परदेसिया, ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. मैं कहती हूँ तूने
इमोशंस. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, वाइल्ड फायर है मैं.
मेरे होठों से धुआंधार निकलती है जो गोली, जैसे जैसे बंदूक की गोली. मेरे तेवर में है तहजीब की रंगोली, जैसे जैसे हो ईद में होली, मेरे होठों से धुआं।
पण आम्हाला तुझा पराक्रम आमच्या डोळ्यांनी पाहायचा आहे. दाखव आम्हाला.
काय जी?
हेच की हा कडा तू कसा उतरून गेलीस ते.
नाही. मला नाही जमायचं महाराज. आता तरी नुसतं डोकावून बघताना मी धडधडते अशी. काल इथून खाली उतरून गेली ती एका बाळाची आई होती. बाळ खाली एकलं होतं, भुकेलं होतं, म्हणून मी जीवावर उदार होऊन कडा उतरत गेली. पण आता माझं बाळ माझ्याकडेच आहे. आता नाही जमायचं महाराज.
यांना साडी चोळी देऊन सन्मानपूर्वक रायगडवाडीत पोचवा.
जी राजा.
रानो मैं रानो, रानो बम्बई की रानो, रानो बम्बई की रानो, रानो बम्बई की रानो, रानो.
सर्वात महत्वाचे, ज्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला ते तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र. तुमचे खूप खूप कौतुक करण्यासारखे आहे, कारण कार्यक्रम बहारदार होण्यासाठी तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनी अभ्यासासोबतच विविध कलाकृती सादर करण्यासाठी जे कठीण परिश्रम घेतलात, पूर्वक आभार.